आज आपण झटपट बनवून तयार होणाऱ्या ५ प्रकारच्या कोरड्या चटण्या बघणार आहोत. अतिशय सुंदर होतात. पटकन सुरुवात करूयात.
नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आपण मस्त अशा चटकदार ५ प्रकारच्या कोरड्या चटण्या कशा करायच्या ते बघणार आहोत. अतिशय झटपट बनवून तयार होतात, अशी अतिशय चवीला सुंदर होतात. पोळी, भाकरी किंवा साधा वरण भात जरी असेल त्याच्यासोबत सुद्धा ह्या चटण्या अगदीच तुम्ही खाऊ शकता. अतिशय चवीला सुंदर होतात. तर ह्या ५ प्रकारच्या कोणत्या कोणत्या चटण्या आहेत, चला पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
प्रथम आपण करणार आहोत कढीपत्त्याची चटणी. तर इथे एक जुडी मी कोवळा कढीपत्ता घेतलेला आहे, स्वच्छ धुवून निवडून घेतलेला आहे, वाळवून सुकवून घेतलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता गॅसवरती एक तवा गरम होण्यासाठी मी ठेवलेला आहे. तर यामध्ये हा निवडलेला स्वच्छ धुवून घेतलेला कढीपत्ता सुरुवातीला घालून घ्यायचा, हे बघा अशा पद्धतीने, आणि व्यवस्थित मीडियम आचेवरती कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. अजिबातही तेल वगैरे टाकण्याची किंवा घालण्याची गरज नाहीये, असाच कोरडा आपल्याला चुरचुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. हे बघा व्यवस्थित कढीपत्त्याला डाग देखील पडलेले आहेत. आता एका प्लेटमध्ये हा भाजलेला कढीपत्ता काढून घेऊयात. त्यानंतर एक मूठ भरून कच्चे शेंगदाणे घालायचे त्याच तव्यामध्ये आणि शेंगदाणे डाग पडेपर्यंत साल तडकेपर्यंत भाजून घ्यायचे. बघू शकाल इथे तुम्ही शेंगदाणे खरपूस भाजून झालेले आहेत. शेंगदाणे सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. त्याच तव्यामध्ये साधारण 2 चमचे खिसलेलं खोबरं घालायचं आणि सोनेरी रंगावरती हे खोबरं पण भाजून घ्यायचं आहे आपल्याला. मस्त खोबरंसुद्धा आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. सर्व जिन्नस एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आता इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये हा चुरचुरीत झालेला कढीपत्ता, शेंगदाणे आणि खोबरं घालून घेऊयात. मस्त. आता यामध्ये साधारण 3 ते 4 लसूणच्या पाकळ्या घालायच्या, चवीनुसार लाल तिखट घालायचं, चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे आणि मिक्सरचं झाकण लावून पल्स मोडवरती आपल्याला ह्याची चटणी तयार करायची आहे. तर बघू शकाल इथे तुम्ही मस्त अशी आपली कढीपत्त्याची चटणी इथे बनवून तयार झालेली आहे. आता दुसरी आपण चटणी करतोय शेंगदाणा आणि खोबऱ्याची चटणी. तर एक वाटी शेंगदाणे खरपूस होईपर्यंत तव्यामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचे. शेंगदाणे खरपूस भाजून झालेले आहेत, साल तडकेपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचे, एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर अर्धी वाटी खिसलेलं खोबरं घालायचं, बदामीसर रंगावरती भाजून घ्यायचं व्यवस्थित. आता हे भाजलेलं खोबरं देखील त्याच डिशमध्ये आपण काढून घेऊयात. त्यानंतर 3 ते 4 लसूणच्या पाकळ्यासुद्धा गॅस बंद करून आपल्याला ह्याच्यामध्ये तव्यामध्ये भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही खोबरं भाजताना लसणाच्या पाकळ्या घातल्या तरीसुद्धा चालू शकतं. आता इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये भाजलेले दाणे, खोबरं आणि लसूण घालून घेऊयात.
मी टरफलासहित शेंगदाणे घालतीये, तुम्ही टरफलं काढून घेतले तरीसुद्धा चालू शकतं. आता हे सर्व जिन्नस मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून झाले की यामध्ये चवीनुसार लाल तिखट घालायचं. त्यानंतर यामध्येच घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि साधारण पाव चमचा इथे कच्चे जिरे मी घालतीये. मिक्सरचं झाकण लावूयात आणि पल्स मोडवरती चटणी वाटून घेऊयात. तर इथे पल्स मोडवरती ही चटणी व्यवस्थित मी तयार करून घेतलेली आहे. बघू शकाल इथे तुम्ही, मस्त झालेली आहे ही चटणी. तर शेंगदाणा आणि खोबऱ्याची चटणी आपली इथे बनवून तयार आहे. आता तिसरी चटणी करतोय आपण, फक्त खोबऱ्याची चटणी करतोय. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये साधारण अर्धी वाटी खिसलेलं खोबरं घ्यायचं. यामध्ये 3 ते 4 लसूणच्या पाकळ्या घालायच्या. चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे. चवीनुसारच यामध्ये लाल तिखट घालायचं. त्यानंतर पाव चमचा कच्चे जिरे घालायचे आणि मिक्सरचं झाकण लावून व्यवस्थित पल्स मोडवरती चटणी वाटून घ्यायची. बघू शकाल इथे तुम्ही, ही चटणी मस्त मी पल्स मोडवरती फिरवून घेतलेली आहे. इथे आपली खोबऱ्याची चटणी तयार झाली. तर आता आपण चौथी चटणी तयार करतोय, फक्त शेंगदाण्याची चटणी करतोय. तर 1 वाटी शेंगदाणे खरपूस आपल्याला भाजून घ्यायचे आहेत सालतडकेपर्यंत. आता हे शेंगदाणे भाजून झाले की एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. मस्त शेंगदाणे काढून घेतले की यामध्ये आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे शेंगदाणे घालून घ्यायचे. शेंगदाण्याचे टरफलं तुम्ही काढले तरीसुद्धा चालू शकतात, पण मी असेच घालतीये. तर हे 1 वाटी भाजलेले शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. मस्त. आता यामध्ये आपल्याला साधारण पाव चमचा कच्चे जिरे घालायचे आहेत. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं. त्यानंतर चवीनुसार लाल तिखट घालायचं आहे. 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत आणि मिक्सरचं झाकण लावूयात आणि व्यवस्थित पल्स मोडवरती चटणी वाटून घेऊयात. तर इथे बघू शकाल ही चटणी व्यवस्थित मी वाटून घेतलेली आहे, मस्त झालेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही. तर ही आपली मस्त कोरडी अशी शेंगदाण्याची चटणी इथे बनवून तयार झालेली आहे. आता पाचवी चटणी करतोय. तर एका तव्यामध्ये साधारण 1 वाटी खिसलेलं खोबरं घालायचं आणि बदामीसर रंगावरती किंवा सोनेरी रंगावरती हे खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. अतिशय सुंदर होतात ह्या चटण्या, जरूर तुम्ही करून बघा. आता इथे बदामीसर रंगावरती हे खोबरं व्यवस्थित मी भाजून घेतलेलं आहे. गॅस बंद करायचा. एका प्लेटमध्ये हे खोबरं आपण काढून घेऊयात.
आता खोबरं थोडंसं कोमटसर असतानाच यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, चवीनुसार लाल तिखट घालायचं आहे मस्त. त्यानंतर यामध्ये साधारण पाव चमचाच मी साखर घालतीये, त्याने चव अतिशय सुंदर उतरते. हे सर्व जिन्नस आपण मिक्स करून घेऊयात. तर इथे आपली मस्त अशी ही कोरडी खोबऱ्याची चटणी, भाजलेल्या खोबऱ्याची चटणी इथे बनवून तयार आहे. अतिशय सुंदर होती ही सुद्धा चटणी. जरूर अशा पद्धतीने तुम्ही ही चटणी करून बघा. तर अशा पद्धतीने इथे आपल्या ह्या पाची पण कोरड्या चटण्या बनवून तयार आहेत. अतिशय सुंदर झालेल्या आहेत. पोळी, भाकरी किंवा साधा वरण भात जरी असेल तरी तोंड लावणी म्हणून ह्या चटण्या अतिशय उत्तम होतात. जरूर अशा पद्धतीने करून बघा.
तर अशा पद्धतीने इथे या ५ प्रकारच्या कोरड्या चटण्या आपल्या बनवून तयार आहेत. झटपट बनवून तयार होतात, घरच्याच साहित्यात बनवून तयार होतात. जरूर अशा पद्धतीने तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला ह्या सर्व चटण्या आवडतील ह्याची खात्री आहे. तुम्ही खा, घरातल्यांना खाऊ घाला, घरातल्यांना सुद्धा ह्या चटण्या नक्कीच आवडतील ह्याची खात्री आहे. आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.